नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. 18व्या लोकसभेसाठी झालेल्या निवडणूक निकालांवर आपण थोडी चर्चा केली. त्याच्यातले काही वेगळे पैलू मी तुमच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. आता मला त्याच्यामधला आणखी एक पैलू तुमच्या लक्षात आणून द्यायचा आहे की आपण लोकशाही बद्दल अत्यंत आस्था बाळगणारे लोक आहोत. लोकशाहीने दिलेला हक्क त्याच्याबद्दलही आपण पोटतिडकीने बोलतो, परंतु त्याचाच वापर होऊन काही ज्या गोष्टी घडतात त्याच्यावर उजेड टाकायचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. मागील सरकारने म्हणजे गेले 10 वर्ष केंद्रात असणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारने जी काही चांगली कामं केली त्या कामांची यादी माझ्याकडे आहे, पण ती मी वाचून दाखवण्याच्या फंदात पडणार नाही, कारण त्या यादी वाचून दाखवण्यात आता काय अर्थ उरलेला नाही. कारण लोकांनी काय त्याच्याकडे दुर्लक्ष करून लोकांनी काय मतदान करायचं ते केलेलं आहे. आणि याच्यामध्ये अनेक गोष्टी कारणीभूत आहेत की अपेक्षित जागा केंद्र सरकारला का मिळवू शकल्या नाही, तर तरीही सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी सत्तेचा सोपान सर केलेला आहे. आणि आज संध्याकाळी नरेंद्र मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू होतोय. पंतप्रधान म्हणून ते तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि देशाचे पहिले पंतप्रधान आपले जे जवाहरलाल नेहरू आहेत यांच्या विक्रमाची ते बरोबरी करणार आहेत, कारण त्यांनी तीनदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती आणि नरेंद्र मोदी त्यांच्यानंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेणारे पंतप्रधान म्हणून त्यांचा गौरव होणार आहे, त्यांचा हा विक्रम होणार आहे. तर त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि ऑफबीटवर मी तुम्हाला जो विषय सांगणार आहे तो ऑफबीटचा विषय काय आहे हे तुमच्या नंतर लक्षात येईल. आणि तो विषय असा आहे की लोकशाहीने दिलेल्या मतदानाचा हक्काचा वापर करून नागरिकांनी, आता हा नागरिकांचा अधिकार आहे, त्यांनी कुणाला मत द्यायचं कुणाला नाही, परंतु पंजाबमध्ये ज्या खलिस्तान चळवळीचा बिमोड करण्यात आला, खलिस्तान चळवळी नाहीशी करण्यात आली, ती खलिस्तान चळवळीचा एक म्होरक्या तो अपक्ष खासदार म्हणून निवडून आलेला आहे. आणि विशेषतः तो आत्ता सध्या अटकेत आहे. आसाममधल्या दिब्रुगड येथील जे कारागृह आहे तिथं तो बंदिस्त आहे आणि त्यांनी कारागृहात बंदिस्त असताना निवडणूक लढवली. तो खलिस्तान चळवळीचा समर्थक आहे. आपल्याला माहिती आहे की आम आदमी पक्षामुळे खलिस्तान चळवळीला संजीवनी ही पंजाबमध्ये मिळालेली आहे. त्याचं पातक हे निश्चितच आम आदमी पक्षाचंच आहे. आणि ह्या अमृतपाल सिंग हा जो खलिस्तान चळवळीचा समर्थक आहे तो कारागृहात राहूनही पंजाबमध्ये निवडून आलेला आहे आणि तो लोकसभेचा सदस्य झालेला आहे. तसेच जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना आर्थिक मदत किंवा पाठबळ दिल्याच्या आरोपाखाली अटकेत असलेला एक माणूस किंवा एक लोकसभेचा उमेदवार, लोकसभेसाठी लढणारा उमेदवार रशीद म्हणून, तो सुद्धा जम्मू काश्मीरमधून, विशेषतः काश्मीर खोऱ्यातून निवडून आलेला आहे, जम्मूमधून नाही. तर लोकसभेने म्हणजे लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा लोक असा उपयोग करतात आणि लोक कुणाला निवडून देतील हे आपण सांगू शकत नाही. तरी लोकांचं हे मतदान आहे आणि ते निवडून येण्यास कारणीभूत ठरलं आहे, हे लक्षात घेऊन आपण हे लक्षात घ्यायला हवं की लोकशाहीने दिलेल्या अधिकारामुळे दहशतवाद्यांना, जम्मू काश्मीर देशापासून अलग करणाऱ्या अपप्रवृत्तींना मदत करणारा एक माणूस हा लोकसभेचा सदस्य झालेला आहे. खलिस्तान चळवळीचं समर्थक असणारा एक माणूस हा लोकसभेचा सदस्य झालेला आहे. दोघंही तुरुंगात अटकेत आहे. त्यांना संसद सदस्य किंवा लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेण्यासाठी न्यायालयाची परवानगी घेऊन त्यांना बंदोबस्तात लोकसभेत आणावं लागणार आहे. हा ऑबिटचा विषय होता आहे म्हणून मी तुमच्यासमोर हा मांडला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बेहरामपूर हा पश्चिम बंगालमधील एक लोकसभेचा मतदारसंघ आहे. तिथून अधीर रंजन चौधरी जे लोकसभेत मागच्या लोकसभेतील काँग्रेसचे प्रमुख होते, ते ह्या ठिकाणी चौथ्यांदा निवडणूक लढवत होते आणि ते हरलेले आहेत. आणि तृणमूल काँग्रेसचा एक माणूस म्हणजे जो माजी क्रिकेटर आहे युसुफ पठाणचा भाऊ युसुफ पठाण, म्हणजे दोन पठाणांपैकी एक पठाणाला तिकडे तिकीट देण्यात आलं होतं युसुफ पठाणला. त्याला गुजरात येथून इकडं आणण्यात आलं आणि त्याने ह्यांचा पराभव केला आहे. जे 4 वेळा चौथ्यांदा तिथून लढवत होते, 3 वेळा निवडून आले होते अधीर रंजन चौधरी. म्हणजे गुजरातवरून निर्यात केलेला एक माणूस 3 वेळा खासदार असणाऱ्या काँग्रेसचा विशेषतः त्याला हरवून लोकसभेचा सदस्य झाला आहे, ज्याला राजकारणाचा काडीचाही अनुभव नाही, गंध नाही. तर लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा लोक असा उपयोग करतात आणि ते त्यांचे प्रतिनिधी निवडून देतात. ते निवडून देत असताना ते कुठला निकष लावतात हे आपण आत्ता समजून घेऊ शकत नाही, कारण लोकांचा निर्णय हा लोकांचा निर्णय असतो. त्याच्यापुढे लोक कुठल्याही गोष्टी कुठल्याही चांगल्या गोष्टीसुद्धा गौण मानतात. उदाहरणार्थ गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदी या केंद्र सरकारवर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, तरीही लोकांनी नरेंद्र मोदी सरकारला स्वतःला हवं असणारं म्हणजे 272चं संख्याबळसुद्धा दिलेलं नाही, जे त्यांनी 2014मध्ये 282 आणि 2019मध्ये 303 खासदार निवडून दिलेलं होतं. त्यामुळे लोकांच्या मतदान करायला कुठले कुठले निकष ते लावतात हे आपण सांगू शकत नाही. ऑबिटचा हा विषय होता की हे 3 खासदार कसे निवडून आलेले आहेत ते तुमच्यापुढे मांडायचे होते, म्हणून मी हा ऑबिटचा विषय केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तामिळनाडू भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख आहेत अन्नामलाई, तर अन्नामलाईंनी सुद्धा तेथील जे सरकार आहे ज्यांनी सनातनला नष्ट करायचा विचार बोलून दाखवला होता, म्हणजे सनातन विरोधी किंवा हिंदू विरोधी असं जे तिथलं सरकार आहे तमिळनाडूचं आणि त्याचे जे मुख्यमंत्री आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांचं नाव इथं मी घेणार नाही, त्यांनी सनातन विरोधी भूमिका घेतली होती आणि त्याविरुद्ध सनातनच्या चांगल्या विचारांचं पाईक होऊन अन्नामलाई यांनी संपूर्ण तामिळनाडू पिंजून काढला होता आणि तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टीचं एकही सीट आलं नाही. अन्नामलाई स्वतः निवडणूक हारले आणि त्याचा विकृत आनंद काही लोकांनी एका बकऱ्याला किंवा बोकडाच्या गळ्यात अन्नामलाई असलेली पाटी लटकवली आणि त्या बोकडाचा शिरच्छेद केला, त्या बोकडाला कापून टाकलं. म्हणजे एक प्रकारे अन्नामलाई तुमच्या विचारांना आणि तुम्हाला आम्ही अशा प्रकारे वागणूक देतो हे त्यांनी आपल्या मतदानातून, म्हणजे ज्याला अन्नामलाईच्या विरोधी जो निवडून आला त्याला केलेल्या मतदानातून आणि अन्नामलाईची नावाची पाटी एका बोकडाच्या गळ्यात घालून त्याचा जो शिरच्छेद केला, त्या उदाहरणावरून दिसून येत आहे की लोकांच्या मनात सनातन धर्म असेल किंवा सनातनचे जे पूजक आहे, सनातनबद्दल काम करणारे लोक आहे किंवा विद्यमान केंद्र शासनाच्या केंद्र शासनाविरुद्ध असणारं त्यांचं जे मानस आहे, त्यांची जी विकृती आहे ती त्यांनी एका निष्पाप मुक्या जीवाचा बळी देऊन त्यांच्या मनात काय चाललं हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे हा सुद्धा ऑफबीटचा विषय आहे, म्हणून तुम्ही तो तुमच्यापुढे मांडला. तर ऑफबीटने हे तीन विषय हाताळले म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. त्याच्यातला हा तिसरा अंक होता. तो तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि ऑफबीटमध्ये असे काही तुम्हाला हवे किंवा तुम्हाला वाटतं हा ऑफबीटचा विषय होईल असे विषय मला कळवत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.